सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. मध्य प्रदेश सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारनं आणलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आता वादाच्या भोवऱ्यात अडकलेली आहे आणि या योजनेसाठी राज्याच्या तिजोरीवर दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटींचा अतिरिक्त बोजा पडणार आहे. यावरून आता वित्त विभागाने चिंता व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी साम टीव्हीला दिली आहे. महिला आणि मुलींसाठी आधीपासूनच कोट्यवधींच्या योजना आहेत, मात्र असं असताना लाडकी बहीण योजनेची गरज काय हा सवाल आता वित्त विभागाने विचारलाय अशी माहितीही सूत्रांनी दिली आहे. दरम्यान या योजनेमुळे अर्थकारणाला चालना मिळणार आहे ही प्रतिक्रिया मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. चाळीस लाखांहून अधिक महिलांकडून नोंदणी झालेली आहे अशी माहिती आता सूत्रांनी दिलेली आहे. तिजोरीवर शेहेचाळीस हजार कोटींचा अतिरिक्त बोजा पडेल. आधीच महिला आणि बालकल्याण विभागासाठी चार हजार सहाशे कोटींचं वाटप करण्यात येतं. लाडकी बहीणचा खर्च अवास्तव आहे आणि वित्त विभागाची नाराजी यावर आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
याला आर्थिक बेशिस्त म्हणतात. देश और जब राज्य चलाते हो तो फिनेंशियल डिसिप्लिन होना चाहिए. आप चुनाव जीतने के लिए आपके तिजोरी में पैसा नहीं, आपके कटोरे में पैसा नहीं और आप बड़ी बड़ी योजना की घोषणा करते हो.
गरीब महिला ही तर बाजारामध्ये आवश्यक गोष्टींची जेव्हा खरेदी करेल तेव्हा बाजारसुद्धा बुस्टअप होणार आहे, बाजाराच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. छोटे फेरीवाले असेल, छोटे दुकानदार असेल, यांना सर्वात मोठा उपयोग होणार आहे. कारण या आमच्या दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख बहिणी या काय ॲमेझॉनमधून खरेदी करणाऱ्या नसतात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.